मनश्री, तुम्ही गांधी मार्केट या ठिकाणी आहात, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे. त्या ठिकाणी पाण्याचा निचरा व्हावा यासाठी पंपिंग स्टेशन, पंपिंग यंत्रणा लावण्यात आलेली आहे. मात्र काल ही यंत्रणा काहीशी फेल गेल्याचं कळलं, त्यामुळे आज काय वाटतं याच्यामध्ये या यंत्रणेमुळे काहीसा पाण्याचा जो उपसा होतोय तो म्हणजे प्रमाण वाढलेला आहे का?
सध्या मी गांधी मार्केट परिसरात आहे आणि माझ्या बाजूची जर दृश्य तुम्ही बघितली तर ती आपण बघू शकतो की तळ्याचं स्वरूप तर झालेलंच आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. रस्त्यांवरनं अक्षरशः अंतर्गत रस्ते आहेत विशेषतः ते त्याच्यावरनं तर अक्षरशः नदी नाले वाहत आहेत की काय अशी परिस्थिती आहे. सगळ्यात महत्त्वाचं की टू व्हीलर घेऊन जाणारे जे नागरिक आहेत, दुचाकी घेऊन जाणारे जे नागरिक आहेत त्यांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागतोय. गॅरेजेसमध्ये अनेक गाड्या या बंद पडलेल्या अवस्थेत आहेत. मुंबईसाठी हाय अलर्ट देण्यात आलेलाच आहे, रेड अलर्टचा इशारा आहे. मात्र त्यासोबतच जे इतर सरकारी आणि खाजगी कार्यालय आहेत, महाविद्यालय आहेत आणि शाळा आहेत यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला लक्षात आलं तर शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आलेली आहे. आणि सोबतच सरकारी आणि जी निमसरकारी कार्यालय आहेत त्या ठिकाणी सुद्धा कर्मचाऱ्यांना कमी वेळ थांबवण्यात येत आहे.
हम्म
इतकंच नाही तर अनेक कर्मचाऱ्यांनी वर्क फ्रॉम होमची देखील सुविधा घेतलेली आहे. बेस्टच्या बसेस मात्र वाढवण्यात आलेल्या आहेत, कारण अनेक बेस्ट बसेस कालच्या पावसामुळे बंद पडलेल्या होत्या. त्याच्यामुळे बेस्ट बसेसच्या फेऱ्या या अधिकाधिक कशा होतील, जवळच्या मार्गांकरता त्या कशा अधिकाधिक होतील याकडे विशेषतः लक्ष देण्यात येत आहे. आणि सध्या जर आपण दृश्य बघितलं गांधी मार्केट समोरचं तर या ठिकाणी महापालिकेचं पथक हे सुद्धा आता दाखल झालेलं आहे.
हम्म
महापालिकेचे कर्मचारी हे ह्या उजव्या बाजूला आपल्याला बघायला मिळतील आणि मॅनहोलची झाकणं ते आता उघडतायत. इतकंच नाही तर या ठिकाणी काही सूचना फलक हे सुद्धा महापालिकेकडनं लावले जातील.
हो
यासोबतच पंपिंग स्टेशन हे ऍक्टिव्हेट करण्यात आलेले आहेत. सायन गांधी मार्केटच्या पुढचा जो परिसर आहे तो दादर हिंदमाताचा. अर्थातच दरवेळीची दरवर्षीची मान्सूनची परिस्थिती मुंबईतली पाहता या ठिकाणी लवकरात लवकर पंपिंग स्टेशन ऍक्टिव्हेट करणं, यासोबतच पाण्याचा निचरा होणं हे अधिक गरजेचं असतं. विशेषतः ज्यावेळेस भरतीच्या वेळी मुंबईच्या अंतर्गत रस्त्यांमध्ये सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात होते तेव्हा जास्तीत जास्त वेगानं या पाण्याचा निचरा होणं आवश्यक असतं. यासाठीच आपण जर दादर हिंदमाता आणि अगदी सायन गांधी मार्केट परिसरात जरी बघितलं तर जाळ्या लावण्यात आलेल्या आहेत, ज्या संरक्षक जाळ्या आहेत की ज्या ठिकाणाहून पाण्याचा लवकरात लवकर निचरा होतो. सध्या आपण बघतोय की या जाळ्या सुद्धा आता खुल्या करण्यात आलेल्या आहेत आणि या ठिकाणाहून पाण्याचा निचरा होतोय.
जे आपल्याला ऑरेंज रंगाच्या रेनकोटमध्ये असलेले जे मुंबई महापालिकेचे कर्मचारी दिसत आहेत ते तैनात आहेत. अक्षरशः गुडघाभर पाण्यामध्ये ते सातत्याने उभे राहतात आणि इथल्या येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, वाहनधारकांना मार्गदर्शन करतात.
हं.
या ठिकाणच्या पाण्याच्या निचऱ्यावर योग्य ते लक्ष ठेवतात आणि त्यामुळे महापालिकेचे जे कर्मचारी आहेत ते अशा फ्लडिंग स्पॉटला जागोजागी मुंबई महापालिकेनं तैनात करण्यात आलेली आहेत.
हो.
मुंबई महापालिकेची आपत्कालीन यंत्रणा आहे जी चोवीस तास सुरू असते. या ठिकाणी आपल्याला तक्रारही नोंदवता येते. मॅनहोलची झाकणं जर उघडी नसतील तर ती उघडी करण्यासाठी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सांगावं लागतं. माफ करा. मात्र त्यासोबतच कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता सुद्धा पोलिसांनी दक्षता बाळगण्याचं आवाहन केलेलं आहे.
मनश्री, काही वेळापूर्वीच पश्चिम रेल्वे संदर्भामध्ये अपडेट आलेली होती की पश्चिम रेल्वे दहा मिनिटं उशिराने, मध्य रेल्वे संदर्भात काही अपडेट्स आलेले आहेत का?
अद्याप तरी मध्य रेल्वे संदर्भात कोणतेही अपडेट नाहीयेत. मात्र सध्याच्या घडीला जर आपण वाहतुकीवर लक्ष केंद्रित केलं तर रस्ते वाहतूक ही सुरळीत सुरू असलेली आपल्याला बघायला मिळते आहे.
हं.
रेल्वे वाहतूक मात्र पश्चिम रेल्वेची वाहतूक दहा मिनिटं उशिराने आहे. मध्य रेल्वेची वाहतूक सुद्धा पाच ते दहा मिनिटं विस्कळीत आहे.
हं.
मात्र जितका ताण काल रेल्वे वाहतुकीवर आलेला होता तितका ताण आज येताना फारसा दिसत नाही, म्हणजे या वेळेत तरी, सध्या सकाळच्या वेळेत तरी. कारण अर्थातच कालचा अनुभव पाहता अनेक कर्मचाऱ्यांनी ऑफिसलाच जाणं टाळलेलं आहे.
हो.
एकतर त्यांनी सुट्टी घेतली आहे किंवा वर्क फ्रॉम होम घेतलेला आहे. त्याच्यामुळे आपणही नागरिकांना आवाहन करतोय की आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा, कारण मुंबईसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रेड अलर्ट याचाच अर्थ अतिमुसळधार पावसाचा इशारा. हा पाऊस सातत्याने सुरू आहे. गेल्या जर आपण रात्रभरात बघितला तर काल संध्याकाळी सहा नंतर या पावसानं विश्रांती घेतलेली होती, मात्र पहाटेपासून पुन्हा एकदा पावसानं जोर धरलेला आहे. आज पहाटे सहा वाजता पुन्हा एकदा पावसाच्या सरी थोड्या तुरळक झालेल्या होत्या, मात्र आता पुन्हा एकदा सात वाजेनंतर मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे.
हं. मनश्री, असेच आपल्यासोबत जोडलेले राहा. आपले प्रतिनिधी वडाळाहून गोविंद तुपे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, ते देखील आहेत. गोविंद, काल रेल्वे वाहतुकीला मोठा फटका बसलेला होता आणि त्यावेळेस ज्यावेळेस आशिष शेलार यांनी या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की रेल्वे जर बंद झाल्या तर आपण बसेस, अतिरिक्त बसेस आणू आणि त्या मुंबईकरांसाठी सेवेमध्ये आणू. तर आज अशी काही सोय प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे का?
एकूणच आपण जर बघितलं तर कालच्या या मुसळधार पावसानंतर मुंबईतले ज्या शाळा आहेत किंवा महाविद्यालय आहेत किंवा काही शासकीय कार्यालय आहेत यांना सुट्ट्या देण्यात आलेल्या आहेत आणि पावसाचा जो जोर आहे तो वाढताना दिसतो आहे.
हं.
आपण जर माझ्या पाठीमागच्या साईडला जर बघत असाल तर मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे आणि काल जे आशिष शेलारांनी जे सांगितलं होतं की जर रेल्वे सेवा जर विस्कळीत झाली तर पर्यायी व्यवस्था म्हणून मोठ्या प्रमाणात बसेस सोडण्यात येतील. परंतु मुंबईमध्ये या ठिकाणी पावसाचा पाण्याचा जोर इतका आहे आणि सखल भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी भरत असल्यामुळे वाहतुकीची जी कोंडी आहे ती मोठ्या प्रमाणात होते आहे.
हम्म.
आज तर सकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत. एकूणच पावसाची जी ही संततधार आहे अशीच सुरू राहिली किंवा पावसाचा जर जोर सुरू राहिला तर कदाचित महापालिका किंवा बेस्ट प्रशासन असेल यांच्याकडून अतिरिक्त बसेस सोडल्या जाऊ शकतात. परंतु सगळ्यात महत्त्वाची अडचण जी आहे की बऱ्याच सखल भागामध्ये पाणी भरल्यामुळे गाड्या बंद पडत आहेत, सायलेन्सरमध्ये पाणी जाऊन, आणि त्यामुळे वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात होते आहे.
हो. हम्म.
काल ही बऱ्याच ठिकाणी जी वाहतुकीची कोंडी जी झाली होती त्याचं प्रमुख कारण हे असंच दिसलं होतं की गाड्या ज्या आहेत प-, सखल भागामध्ये पाणी साठल्यामुळे बंद पडल्यामुळे मागची जी वाहनं आहेत त्यांना जाण्यासाठी मार्ग नव्हता आणि त्यामुळं आजही अशीच परिस्थिती झाली तर अतिरिक्त सोडलेल्या ज्या गाड्या आहेत त्यांचा कितपत फायदा होऊ शकतो हाही प्रश्न आहे. परंतु मुंबईकरांना महापालिका असेल, प्रशासन असेल यांच्याकडून आवाहन करण्यात आलेलं आहे की आवश्यकता नसेल तर घराबाहेर पडू नका. रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि सलग चार दिवस जे आहे मुंबईमध्ये पाऊस पडतो आहे, त्यामुळं मुंबईकरांनी खबरदारीच्या उपाययोजना ज्या क-, शासनाकडून सुचवण्यात आलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी करावी अशा पद्धतीची ज्या माहिती आहे ते प्रशासनाकडून देण्यात येते. आपण बघतो आहोत की आज सकाळपासून बेस्ट प्रशासनाच्या बसेस ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात रस्त्यावर धावताना दिसत आहेत. अम, हार्बर लाईनची जी वाहतूक आहे ती सुरळीत असल्याचं पाच ते दहा मिनिटं उशिराने आहे पण सुरळीत असल्याचं दिसतं आहे. रेल्वे पटरीवर अजूनही कुठेही पाणी साठलेलं दिसत नाही.
हम्म.
मात्र वडाळा रेल्वे स्थानकाच्या बाहेर मात्र पाण्याचं तळ साठल्यासारखी परिस्थिती झालेली आहे.
हो.
रस्ता कुठे पाहायलाच मिळत नाहीये अशी एकूण परिस्थिती आहे आणि अशीच सगळीकडे जे सकल भाग आहेत मुंबईतल्या त्या भागामध्ये पाणी साचलेलं आहे. त्यामुळे कदाचित मुंबईकर जे आहेत एकूणच या सगळ्या पावसाचा पाण्याचा अंदाज घेऊन बाहेर पडतील अशी आशा करायला हरकत नाहीये.
हो नक्कीच गोविंद, तर आपण पाहतोय वडाळा स्टेशन बाहेर हे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेले आहे. अद्याप मध्य रेल्वे संदर्भात काही मोठे अपडेट्स आलेले नाहीयेत, पण तुर्तास धन्यवाद तुम्हा दोघांनाही, मनश्री आणि गोविंद, तुम्ही अशा प्रकारे आपल्या प्रेक्षकांपर्यंत ही संपूर्ण मुंबईतली अपडेट पोहोचवताय.
Zee चोवीस तास.